जालन्यातून मोठी बातमी समोर येत आहे. क्रिकेट खेळताना मैदानातच खेळाडूचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विजय पटेल असं या बत्तीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. काळ कधी कोणावर कोपेल सांगता येत नाही. गेल्या काही वर्षात धडधाकट व्यक्तींना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अनेकदा जिममध्ये व्यायाम करताना, ऑफिसमध्ये काम करताना, मैदानावर खेळताना किंवा रस्त्यावर चालताना हृदयविकाराच्या झटका येऊन मृत्यू झाल्याच्या अनेक व्हिडिओ समोर आल्या आहेत. अशीच एक घटना आता देखील समोर आली आहे. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार षटकार मारण्याच्या प्रयत्नात असताना तो जमिनीवर कोसळला आणि त्यानंतर लगेचच त्याचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेनं हळहळ व्यक्त होत आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की, आज सकाळी शहरातील फ्रेजर बॉईज या मैदानावर ख्रिसमस निमित्त क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत हा तरुण सहभागी झाला होता. या तरुणाची बॅटिंग सुरू असताना षटकार मारल्यानंतर हा तरुण मैदानावरच कोसळला. मैदानावरील सामना जिंकण्यासाठी प्लॅनिंग करत असलेला विजय आयुष्याचा सामना मात्र हरला आणि काळाने त्याची विकेट घेत त्याच्या आयुष्याचा डाव संपवला. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून या व्हिडिओमध्ये विजय त्याच्या सहकारी फलंदाजासोबत बोलल्यानंतर काही क्षणातच खाली कोसळताना दिसत आहे. त्यानंतर मैदानावरील सहकारी मित्रांनी आणि इतर खेळाडूंनी धावाधाव केली आणि विजय पटेल याला आयोजकांनी तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्यांनी त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. विजय पटेल यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विजय पटेल हा मुंबईच्या जवळ असलेल्या नालासोपारा येथील खेळाडू आहे. ख्रिसमस निमित्त जालना शहरातील फ्रेजर बॉईज या मैदानावर क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विजय पटेल हा देखील सहभागी झाला होता. मात्र त्यावेळी हा सामना आपल्या आयुष्यातील शेवटचा सामना असेल याची कल्पना देखील त्याला नव्हती. तो मोठ्या उत्साहानं या स्पर्धेत सहभागी झाला होता. परंतु बॅटिंग सुरू असतानाच जो जमिनीवर कोसळला, त्यानंतर आयोजकांनी तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल केलं. परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. त्याला हार्ट अटॅक आल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र त्याच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाहीये. क्रिकेट खेळणाऱ्या एका बत्तीस वर्षीय तरुणाचा डोळ्यादेखत ग्राउंडवरच मृत्यू झाला. या घटनेनं उपस्थितांना चांगलाच धक्का बसला आहे. विजयच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप नेमकं कारण स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.